काय नाही, बघा आता याला मी आहे ना जवळ 3 महिने झाले ती वासुरी घेऊन. मुंबईमध्ये 19 बिंजोरच्या शर्ती केल्यात त्यांनी.
बरोबर.
हा, एकही शर्यत गेली नाही. आणि हा सोन्याबरोबर, नारिवलीच्या सोन्याबरोबर 12 शर्ती लगातार जिंकला, एकही शर्यत हारला नाही.
दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल सांगा.
काय आज गुलाब शर्यत जिंकली आज.
दादा, एवढे वासरं आज बैलात मैदानात आलेले आहेत. सगळ्यात देखना आणि जातवंत वासरू तुमचा आहे. नक्की वासराची खरेदी कुठून?
ही वासराची खरेदी झरे गावापासून एक 17 किलोमीटर गाव आहे लिंबोडे म्हणून, तिथून याची खरेदी केली.
जातीवंत वासरू काय असतं ते या वासराने आज दाखवून दिलं.
हो,
बैलाची नक्की पारख कोणाची?
ही वासरू आम्हीच आणला.
दादा, एवढा सुंदर वासरू मी स्वतः आज पळताना बघितला. किती पळू आणि कुठे थांबू ते वासराला कळत नव्हतं.
चालत नाही.
एवढी मोठी उडी बैल मारत होता. शिकवण कशी व्हायला?
हो, जास्त करून आता या सोने नारिवलीचा सोन्या या बायलेने याला शिकवायला पलाला कसा असं.
जेव्हा तुम्ही घेतला तेव्हा बैल तिकडे कसा पळत होता?
काय कोरा वासरू घेतलेला, फक्त एकदा पळालेला तिथे.
कोरा वासरू घेऊन आज वासरू टॉप मध्ये पळतोय. आदात वयात एक नंबरात पळतोय. काय अभिमान आहे बैलाचा?
काय नाही, असंच पळत राहावा यांनी.
नक्कीच दादा, कारण आदात वयात इथपर्यंत सहजासहजी वासरू लवकरात लवकर नाही पोहोचत. पण मी जेव्हा तुमचा वासरू बघितला, आतापासूनच बैलाच्या अंगावर ठेवायला जागा नाही, एवढे एफ एफ काढलेत, म्हणजे चांगल्या प्रकारे तिकडेही फायनल घेतलेत घाटावर. काय सांगाल?
हो, आताच शनिवारी उरली कांचनला फायनल घेतली, 4 नंबर आला त्याचा.
वासरू पळतोय, शिकवणही चांगली आहे. दादा, फॅमिलीचा प्रतिसाद कसा आहे?
आता माझं नाव संदीप शंकर पाटील, हा कुमारी सारा संदीप पाटील, पनवेल चिंचपाडा या नावाने बोलतो. बैलाचं नाव सुंदर.
फॅमिलीचा प्रतिसाद कसा आहे? कारण खूप चांगला बैल पळतो.
चांगला आहे, एक चांगला चांगला एकदम.
कारण आता जेव्हा बैल पळायला आला तेव्हा खूप जण तुम्हालाही बोलले, माझ्या समोर बोलले, बैलाकडे लक्ष नाही तुमचं, एवढा सुंदर वासरू आहे. पण तुम्ही सांगितलं की बैल गोठ्यातून जेव्हा आम्ही मैदानाला काढतो बैल खात नाही. काय सांगाल?
काय नाही, घरी व्यवस्थित असतो, फक्त एक शर्तीला काढला ना का तो ऑटोमॅटिक गरम होतो आणि लघवी वगैरे ते जुलाब वगैरे करून तो पोट खाली करतो एकदम.
नक्की कारण काय असेल दादा त्याचं?
काय एकदम गरम होतो बैला.
दादा, एवढे गरमीमध्येही बैल चांगला पळतो आणि अतिशय जातीवंत सलगरी खिल्लार काय असतं ते अतिशय इद्रा बैल आहे.
किल्ला.
कसं हँडल करता बैलाला?
काय आता थोडस आला याच्यामध्ये तो, नाही तर पहिले एकदम हात लावून नव्हता त्याचा माल. आता त्याला चोलून चोलून व्यवस्थित झालाय तो.
कारण या वयाच्या आदात वासरांना एवढी मोठी व्यसन नसते, बारीक धागा असतो, पण तुम्ही मोठ्या बैलाला पण नसते त्याच्या एवढी तुम्ही दोर त्याच्या गळ्यामध्ये नाकामध्ये घातलेली आहे. काय सांगाल?
काय तो ऐकत नाही, त्याच्यामुळे ते जाळ टाकली असेल, दुसरा काय नाही.
सुतावर मी आलो, जेव्हा याची शरद सुटली मी सुतावर आलो, खूप जणांच्या तोंडातून एकच शब्द निघाला, साताऱ्याची हरिण पळते. जसा साताऱ्याचा बलमा पळतो त्याच टाईप मध्ये तुमचा वासरू पळतो.
बरोबर.
का अभिमान वाटतो आपल्या वासराची आतापासून एवढी चर्चा व्हायला लागली?
हो, अभिमान वाटतो आम्हाला. चर्चा आता व्हायला लागली वासराची.
काय वाटतं आज आदात वयात तुम्ही फायनलला पोहोचताय, मुंबईमध्ये पण एक नंबरात पळताय, का अभिमान आहे बैलाचा की आपल्या बैलाने आपल्यासाठी काहीतरी केलं?
केलंय.
काय सांगा?
काय ना बघा, आता याला मी आहे ना जवळ 3 महिने झाले ती वासुरी घेऊन. मुंबईमध्ये 19 बिंजोरच्या शर्ती केल्यात त्यांनी.
बरोबर.
हा, एकही शर्यत गेली नाही. आणि हा सोन्याबरोबर, नारळीच्या सोन्याबरोबर 12 शर्ती लगातार जिंकला, एकही शर्यत हारला नाही.
सोन्याचा पायरा कसा जुळवला तुम्ही? कारण एवढा कॉन्फिडन्स न हरता आदात वयात 12 शर्यती न हरता, काय सांगा?
त्या खांबारपाडचे मंगेश गणेश दादांनी आमचा पायरा करून दिला.
गणेश दादांचं तुम्ही नाव घेताय, बैल आतून पळतोय
आतून मुंबईमध्ये पब्लिकनी बोलतो.
मुंबई आणि वरती
वरती आतून पब्लिकनी कुठेही जसे पाठी येईल तसं बोलतो.
कशी शिकवण दिली असेल का? कारण मुंबईची पब्लिक चिरणं खाऊ नये आणि मुंबईमध्ये पण आपल्या खूप असे बैल आहेत ते टॉप मध्ये पळतात. खूप बैलांचे नाव आता न सांगण्या एवढे बैल आहेत की त्यांचे आपण नाव पण नाही घेऊ शकत.
हो,
तसा आता तो वयात तुमचा वासरू आज पब्लिक चिरून पळायला बघतोय, काय सांगा?
काय पळेल हा, आपण मुंबईमध्ये टॉप मध्ये पळणारच आणि बिनजोडच्या शर्ती करणार.
पळणारच नाही आता, पळतोय.
<laughs>
कारण 3 महिन्यात तुम्ही फायनलचे गुलाल घेतले, बिंदोडी केलं, जवळजवळ 19 गुलाल झाले दादा.
हो,
याच्यानंतर या बैलासोबत कधी पळताना दिसेल?
आता एक साताऱ्याला जाणार आहे 25 तारखेला पळायला, त्याच्यानंतर दिसेल.
साताऱ्याला जेव्हा जाणार 3 फेऱ्यात, तिकडे पायरा कोण करतं आणि तिकडचं नियोजन कोण करतं?
तिथे माझे मित्र आहेत उरली कांचनचे, बावले ग्रुपवाले, ते याचं नियोजन करतात.
जेव्हा तुम्ही हा वासरू घ्यायला गेले तेव्हा त्यांचाही सपोर्ट असेल तुम्हाला.
नाही, काका, माझ्या काका आसुराम मुंडकर ते आणि मी दोघेच जाऊन घेऊन आलो.
दादा, एवढी चांगली पारख त्याच्यासाठी जुना अभ्यास पाहिजे. कोणती जुनी व्यक्ती तुमच्या सोबत आलेली की हाच घ्यायचा वासरू?
आमचे काका हसुराम मुंडकर.
किती वर्षाचा नाद?
ते जर असे 70च्या घरात असतील ते वयाचे.
घरात किती वर्षापासून नाद आहे?
आमचे वडिलांपासून आम्हाला
जवळजवळ तरी 40-50 वर्ष.
40 वर्ष झाले असतील जास्त.
40 वर्षाचा अनुभव आज कामी येतोय, काय सांगा?
कामी येतं काय नाही तसं.
आता वासरू पळायला जाणार, तिकडचं नियोजन कोणी झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे नियोजन.
आणि दादा, तिकडे जे बक्षीस भेटतं, इकडे जे बक्षीस भेटतं, तिकडं पळणं आणि इकडे पळणं, नक्की कोणतं पळणं तुम्हाला आवडतं?
आता मुंबईमध्ये आपल्याला चांगलाच वाटतो, पण आता ते मित्र लोक बोलतात आमच्याकडे घेऊन या, दोघांची हाऊस करतो.
तर खूप जण बोलतात, मुंबईवाले आपले बोलतात की आम्ही मुंबईसाठी बैल घेतले, आम्हाला मुंबईचा खेळ आवडतो. काही जण बोलतात आम्हाला दोन्ही खेळ आवडतो. तुम्हाला नक्की कोणता खेळ आवडतो?
नाही, दोन्ही खेळ आवडतात. मुंबईचं पण आवडतं, ते पण आवडतं, साताऱ्याचं.
वासराचं वय कमी आहे, नक्की खुराक काय असेल?
हो, खुराक त्याला तर आहे, हिरवा चालू आहे, मक्याची कणसं चालू आहेत, दाल चालू आहे, मक्याचं पीठ चालू आहे, पत्री पेंट चालू आहे, दूध चालू आहे.
दूध तर पाहिजे दादा, कारण बैलाला आदत वयापासून दूध असलं की बैलाची कॅल्शियमसाठी दूध लागतं.
कॅल्शियम
आता जी गरमी चालू आहे, कारण आपल्या मुंबईमध्ये खूप हीट असते, ती हीट मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही पोट थंड राहण्यासाठी नक्की काय खाणं देणार?
नीट असतं. का त्याला दूध, हिरवा मका तेच चालू आहे त्याला, दुसरं काही नाही.
बैलाचे सुट्टी मेकर मुंबईचे आणि बैलाचे सुट्टी मेकर घाटावरचे, दोघांचे नाव.
आता मुंबईमध्ये आमचा प्रताप पाटील आहे, तो सोडतो. तो एक निलेश, खांबारपाड्याचा निलेश, तो एक गाडी सोडतो मुंबईमध्ये. आणि घाटावर उर्लिकांचे जे दर्शन आणि प्रतीक सोडतो.
मुंबईचे ड्रायव्हर आणि घाटावरचे ड्रायव्हर,
मुंबईचा वेगळा ड्रायव्हर, घाटाचा वेगळा ड्रायव्हर.
असा कोणता ड्रायव्हर आहे आणि किंवा कोणता बैल आहे त्या बैलाच्या झोतात तुमचा बैल जास्त पळतो आणि या ड्रायव्हरला गाडी जास्त पळते?
आता मुंबईमध्ये दिलीप दादा आहे नारिवलीचा आणि संजय नौपाड्याचा संजय ड्रायव्हर आहे, हे दोघंच याला पलवतात मुंबईमध्ये.
याच्या आधी किती बैल झाले दादा?
हे झाले ते 7-8 बैल झाले त्याच्या आधी. या 3 महिन्यात 7-8 बैल पलवले त्याच्या गाड्यात.
नाही नाही नाही, याच्या आधी तुमच्या घरी तुमच्या दावणीला कोणते बैल होते?
झाले जवळजवळ 20-25 बैल झाले आमचे.
कोणते असे बैल आहेत त्यांचे नाव सांगा की
सैतान बैल म्हणून होता, एक राजा होता, एक हरण्या होता आणि आता एक माणिक बैल होता, एक बावल्या बैल होता. अशी म्हणजे बरीच बैल होऊन गेले.
त्याच्या आधी जे बैल झाले, पण 3 महिन्यात इथून इथे या बैलांनी पोहोचवलं, काय सांगाल त्या बैलांची आठवण आणि याची आठवण?
हो सर, हा काय ना पाहिजे, हा पहिलाच वासरू आहे घरामध्ये, म्हणजे लवकर नाव केलंय.
हा, आणि आता बैल पळत नसतो तेव्हा माणसाला कोणीही विचारत नाही, कोणतंही क्षेत्र असो, माणूस भिकारी असला त्याचा बैल पळायला लागतं, त्या माणसापुढे किती गरीब असला भिकारी असला तरी त्याच्या पुढे शेट लागतं, ते कोण बैल करून देतो आपला, बरोबर.
कोण नाही विचारत, नाही नाही विचारत, शेट लागतं, बैल करून देतो.
तर दादा हा बैल पळतो, याचं नाव झालंय. बैल जेव्हा खरेदी केला, रक्कम सांगू शकता?
बैलाची रक्कम 70,000 रुपयाला वासरू घेतलंय.
खरेदी केल्यानंतर जेव्हा बैल पळायला लागला टॉपला, डायरेक्ट टॉपलाच पळायला लागला, कारण तुम्ही पैरेही मोठे केले, मी सुद्धा बघितलं, आणि बैलाची उडीही मोठी आहे. खरेदीसाठी फोन आले
नाही, फोन नाही आले, दोघा तिघाही विचारलेला मला, पण बरोबर त्यांना माहिती आहे की हे बैल विकणार नाही.
आणि काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर बैल अजून पळेल, दात लावेल, टॉपला जाईल, चांगली रक्कम आली तर बैल देण्याचा निर्णय असेल.
नाही नाही नाही, तर घरात हा एकच बैल होईल माझ्या.
कारण दादा खूप कमी वयात तुम्ही सांगितलं की आमचं खूप टॉप पर्यंत नाव पोहोचवले, म्हणून बैल विकायचा निर्णय नसेल.
नाही नाही,
जेव्हा बैल पळायला काढता तेव्हा घरच्या माता भगिनी, आई, ताई यांचा प्रतिसाद कसा असतो?
हो, चांगला असतोय ना.
कारण बघा, लेडीजला भीती असते, हा नाद नसतो, नको किंवा काय, पण तुमच्या जेव्हा गोठ्यातून तुम्ही बैल काढता तेव्हा आई ताई असतात, त्या आयुष्य आरती वगैरे करत असतील, त्यांचा प्रतिसाद त्या काय बोलत असतात?
माहिती नाही. नाही, ते त्यांचं चांगलं असतं. आता त्या दिवशी पण मी आता फायनल घेतली साताऱ्याला, उरली कांचनला, आता घरातले माणसे झाले, आरती वगैरे केली तेवढी.
बैल आदाते किती वर्ष दिवसानंतर बैल पळवला पाहिजे?
आता आम्ही त्याला 8 दिवसातूनच काढतो बाहेर.
बरोबर. काही जण 2 दिवसाला, 3 दिवसाला बैल पळवतात आणि 8 दिवसाला तुम्ही बैल पळवता, याच्यात फरक काय?
नाही नाही नाही.
म्हणजे बैलाला काय भेटतं आराम दिल्यानंतर?
काय आराम दिला तर चांगला बोलतो वासरू.
बैल काय आराम दिल्यानंतर बैल चांगला पळतो आणि लवकरात लवकर आपण बैल पळवत राहिलो तर बैलामध्ये काय बदल होतात?
काय काही आता आपल्या तेवढा अनुभव नाही, पण जुनी लोक बोलतात की आदात मध्ये बैल जास्त पलवला तर मोठेपणी नाही पलत बैल.
बरोबर. कारण मी सुद्धा खूप वेळा ऐकलेलं आहे, मला तुमच्याकडून ऐकायचं होतं की आदात पोळ्यात जास्त बैलाला पळवला आणि जास्त ताण टाकला की बैल दात पण लवकर लावतो आणि लवकर विसतो.
लवकर दिसत.
बरोबर. दादा, एवढा वेळ तुम्ही माझ्यासाठी देताय. शेवटच्या प्रश्नांकडे वळतो. तुमच्या ग्रुपचं नाव आणि
आमचा ग्रुपचं नाव आता पहिला गोल्डन बैल होता, त्याचा गोल्डन ग्रुप बोलत होतो, आता आम्ही सुंदर ग्रुप होतो.
चालेल दादा, आजच्या शर्यतीबद्दल आणि येणाऱ्या 25 तारखेसाठी तुम्हाला आजच्यासाठी अभिनंदन आणि पुढच्यासाठी ऑल the best दादा, धन्यवाद.
Thank you.